कोकणातील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी देशभरातील पर्यटक कोकणात गर्दी करतात. कोकणातील समुद्रकिनारे, गडकिल्ले, पुरातन मंदिरं आणि खास करून आंबा आणि काजूच्या बागा पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी कोकणात होत असते. यात विशेष म्हणजे पर्यटकांना कोकणाची शान असलेल्या हापूस आंब्याविषयी फार मोठं आकर्षण. पण हे हापूस आंबे पिकवणं ते खाण्याइतकं सोपं काम नक्कीच नाही. अशाच कष्टाने पिकवलेल्या आंब्याच्या बागेतील खाली पडलेले आंबे उचलल्यामुळे एका पर्यटक कुटुंबाला वेगळ्याच अनुभवाचा सामना करावा लागला आहे. त्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. अगोदर हा व्हिडिओ पहा.
आंबे काढले? कुठून आलाय? हा?
आधी नागपूर से.
कुठून आलाय तुम्ही आणि काय करता इथे थांबून?
थांबले आता, दिसलं आम्ही इथे थांबलोय.
नाही, आंबे घेतले तर तुम्ही आमच्या बागेतले.
नाही नाही, आम्ही तिकडून आलो बाबा.
अहो, पडलेले आंबे घेता म्हणजे काढताय तिथे लोक.
नाही नाही, आम्ही तिकडून पण आणलं.
किती आंबे घेतले?
तिकडून नाही घेतलं बाबा काही, आम्ही तिकडून आणलो.
मला गाडीत बघायचं तुमचे किती आंबे घेतले का.
गाडी कसं बघा तुम्ही.
चेक करू दे मला गाडीत किती आंबे घेतले का. किती आंबे घेतले त्या गाडीत?
खाली पडलेलेच घेतले आम्ही.
अहो, मेहनतीने इथे शेतकरी मेहनत करतोय, तिथे राखणीला माणसं कशाला ठेवलेली आहेत? ते बेकार झालेले हे घेतले आंबे सगळे तुटलेले, पण काढा बाहेर, आमचे आहेत ते.
हा, घेऊन देऊन द्या.
तू बैठो.
काय म्हणून आंबे घ्यायला तुम्ही? बाग ते लोकांनी काढत आहे.
तुम्ही आंबे परत करा नक्की.
सगळे आंबे तुटके फुटके सगळे बाजूला द्या.
म्हणजे शेतकरी माणूस मरमर मरतो, इथे आंबे काढतो आणि तुम्ही येऊन असेच काढून नेलात तर काय ना.
नुसते झाडाला लागलेले आंबे दिसतात आणि घ्यायचे काय?
त्यामुळे हे दिलेच चालेल. अजून काढले असतील तर अजून आम्हाला परत द्या, आमचा पण होईल कल्याण होईल.
कष्ट किती लागतात माहितीये का इथे आंबे घ्यायला?
मग कष्ट लागतात.
हो, मग तुम्ही काय?
नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. नागपूरहून काही पर्यटक त्यांच्या कारने कोकणात फिरण्यासाठी गेले होते आणि यावेळी या पर्यटकांनी एका रस्त्याच्या कडेला असलेल्या आंब्याच्या बागेत आंब्याच्या झाडाखाली पडलेले केवळ दोन ते तीन आंबे गोळा केले आणि तेवढ्यातच आमराईच्या मालकीनबाई ह्या तिथे आल्या आणि पर्यटकांना आंबे का चोरले असा सवाल करत अत्यंत खडे बोल सुनावण्यास त्यांनी सुरुवात केली. तिथं लहान मुलंही न बघता अक्षरशः पर्यटकांची त्यांनी लाच काढली. त्यानंतर पर्यटकांनी गोळा केलेले आंबे त्यांच्याकडून परत मागून घेतले. इतकंच नाही तर आंबे चोरून तुम्ही गाडीत तर ठेवले नाही ना असा संशय घेत पूर्ण गाडी चेक करायची अशी मागणी केली. चिमुकली एक होती, ती सुद्धा आंबा मागत होती, ते तिने तो दिला नाही त्या लहान मुलीला. या घटनेवरून आता अनेकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्या कोकणी बाई ज्या होत्या त्यांनी पर्यटकांना पाहून जाब विचारला की तुम्ही कुठून आलात?
झाडावरचे आंबे काढले का? ज्यावर पर्यटक उत्तर देतात की दिसले ते खाली पडले होतो म्हणून थांबलो. त्यावर कोकणीबाई पुन्हा तेच तेच विचारत असतात की आमच्या बागेतले आंबे तुम्ही का घेतले, किती आंबे घेतलेत, मला तुमची गाडी चेक करायची, ती चेक करू द्या. त्यावर पर्यटक उत्तर देतात की खाली पडलेले दिसले होते, त्यामुळे आम्ही खाली पडलेलेच उचलले, झाडावरचे तोडले नाही. इथवर हे संभाषण थांबत नाही, तर त्या कोकणीबाई त्यांना काही ना काही बोलतच सुटतात. खाली पडलेले असले म्हणून काय झालं, ते आमच्या बागेतले आंबे आहेत, ते आमचे आंबे आहेत, सगळे आंबे बाहेर काढा, तुम्ही किती चोरले ते मला बघायचे, त्यावर तुम्ही अजून किती घेतले असतील ते पण द्या. कष्ट किती लागतात माहिती आहे का तुम्हाला आंबे पिकवण्यासाठी? तुमच्या घरात कोणी आलं आणि खाली पडलेली एखादी गोष्ट घेतली तर तुम्हाला चालेल का? झाडांना पाणी आम्ही देतो, झाडांना कष्ट वाढ मोठं करतो आम्ही, कष्ट घेतो आम्ही. हे सर्व ऐकून घेत पर्यटक त्या कोकणीबाईंना ताई आमचं ऐकून घ्या अशी विनंती करतात. पण पुन्हा त्या कोकणीबाई त्यांना काही ना काही सुनवतच असतात. ही शुद्ध चोरी आहे, तुम्ही चोरी केली आहे, आंबे घेताना मला सांगितलं होतं का? पडलेले असले म्हणून काय झालं, ते महत्त्वाचे असतात आम्हाला, जेवढे आंबे आहेत तेवढे परत द्या. एवढं तुम्ही तर सुशिक्षित दिसताय, शिकलेले आहात, तुम्हाला लाज वाटत नाही का अशी चोरी करायला? जेवढी चोरी केली आहे त्याचे पैसे सुद्धा द्या. एवढी बाग उभी करायला आम्हाला अनेक वर्षांचं कष्टाचं पाणी केले आम्ही. त्यावर पर्यटक म्हणतात आम्ही चोरी केली नाही. उचललेल्या आंब्याचे पैसे देण्यासुद्धा ते पर्यटक तयार होतात, पण ती कोकणी बाई त्यांचं काही ऐकून घेण्यास तयार नसतात. ते शेवटी पर्यटकांना काही ना काही बोलतच सुटलेल्या असतात असं व्हिडिओमध्ये दिसतंय. आता दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेकांनी त्या पर्यटकांनी जे काही केलं ते कृत्य चुकीचंच असल्याचं म्हटलं आहे. पण चार आंब्यांसाठी त्या कोकणीबाईंनी ज्या प्रकारे पर्यटकांना खडे बोल सुनावले किंवा जे इतकं काही सुनावलं ते तर फार चुकीचं असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.